बघा, सोडवा. अंशस्थानी एक्स वजा शून्य पॉईंट अकरा भागीला एक पॉईंट सहा बराबर एक पॉईंट सहा बराबर प्रश्न आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा जर का सराव करायचा असेल लेकरांनो, फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला मांडावी लागते. हे आम्ही गणितीय क्लुप्ती गुणधर्मानुसार शिकलो, पण त्या क्लुप्तीचा जर अवलंब केला तर उत्तर प्राप्त होत नाही. म्हणून इथं जे हे दोन राशी म्हणा, दोन पद म्हणा, ही डावीकडं उजवीकडं असणाऱ्या ह्या दोन राशी, इथं या राशीला सुद्धा एक पॉईंट सहा न गुणा, या राशीला सुद्धा एक पॉईंट सहा न गुणा. छेदस्थानी एक पॉईंट सहा आहेत म्हणून आता याचे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल एक्स वजा शून्य पॉईंट अकरा छेदस्थानी एक पॉईंट सहा आहेत, म्हणजे या राशीला एक पॉईंट सहा न गुणायचं, समोर एक पॉईंट सहा आहेत याला सुद्धा एक पॉईंट सहा न गुणायचं. म्हणजे हे आमचं गणित म्हणजे उत्तराप्रत जाईल. आता एक गोष्ट लक्षात घ्या की याला आता कंसातून काढा, एक पॉईंट सहा गुणीला हे एक पॉईंट सहा कंसातील पदासोबत गुणीला आहे, म्हणून आता हे कंसातून काढा, एक वजा शून्य पॉईंट अकरा छेदस्थानी एक पॉईंट सहा बराबर हा जर गुणाकार केला, दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, सोळा गुणीला सोळा अर्थात सोळाचा वर्ग काय दोनशे छप्पन होतो सर. मग हे दोनशे छप्पन मांडत असताना आता दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत म्हणून दोन घर सोडून दशांश चिन्ह द्या, याचा अर्थ एक पॉईंट सहा एक पॉईंट सहा यांचा गुणाकार काय तर दोन पॉईंट छप्पन. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या, हे दोन पद परस्परांना भागीला असल्यामुळं काटाकाटी, मग इथं उरलं काय एक्स वजा शून्य पॉईंट अकरा बराबर दोन पॉईंट छप्पन, या एक्सला करा मोकळं, दोन पॉईंट छप्पन कडे जाताना शून्य पॉईंट अकरा अधिक स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते.
हे वारंवार सांगायचं कारण म्हणजे पक्क लक्षात राहावं, लक्षात. मग आता ही बेरीज करायची. ही बेरीज म्हणजे दोन पॉईंट सदुसष्ट. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. पदावली तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.